स्वप्नी नाही जन्म मरणा, विघ्नाचे होय निर्विघ्ने, सुख संपन्न सर्वदा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चांगलं का नाही
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
ते बीबीसीचा माणूस भाऊ लय भारी वाचतोय रे. आप्पासाहेब बडे सुलतानपूर.
अंजनी गर्भसंभूत कपींद्र संयुतं रामप्रिय नमस्तुते हनुमान रक्ष सर्वदा. रामचंद्र प्रभूंचं
खूप होत नाही.
अमृत तुल्य गोड अगदी रम्य रामायण प्रत्येकाच्या जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी हे प्रभूंचं चरित्र.
विनायक विनायक डोंगरे. देवळा देवळा.
आदिभौतिक, आदिदैविक, आध्यात्मिक त्रिविध तापांची झाली बोळवण देखिल्या चरण वैष्णवांचे. सर्व आलेल्या भाविक मंडळी, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध, आमचे वंदनीय बाबा महाराज, सुग्रीव महाराज असतील, सर्व माता भगिनी असतील. तरी का बालक बोबडा बोले, ते का वाकडा तुका पाऊले, ते चोज करून माऊली हरी घे देवी. माझ्यासारख्या सर्वसामान्याने अशा आदरणीय व्यासपीठावर काय बोलावं, पण माझ्या दादा माऊली महाराजांची कृपा असं व्यासपीठ मला मिळतंय. भाग्याचा उदय तेही लोळी संत पाय, किंवा संत कृपा झाली इमारत फळा आली. अमृतापेक्षा गोड विषय चालू आहे. कुंभकर्ण राजा रावणाला सांगतोय, राजा धर्म अधर्म नीती चारित्र्य संस्कृती याच्यावर आणखी देवाला शरण गेल्याच्या नंतर काय होईल? आपल्याला असणाऱ्या नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने, मग तो होऊन येते क्षीण आडघाली सुदर्शन. अशा या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राची सीता प्रभूला अर्पण केल्याच्या नंतर सकल कुळाला आणखी सुख मिळेल. सर्व कुळाचा अशा प्रकारचा क्षय न होता अक्षय पद्धतीमध्ये आपल्याला जीवन जगता येईल, असं कार्य आपण केलं पाहिजे, असा असणारा उपदेश कुंभकर्ण करत आहे. गोड कथा चालू आहे.
सती श्रीरामाची सीता स्वय श्रीरामासी अर्पिता, तुझ संदेह कोण लंकनाथ विरुद्धव्रता का करशी.
कारण विरोधात करून उपयोग नाही. रावणा त्याच त्याला द्यायचंय ना. जेने जयापासून सकळ महिमंडळे हे झाले, जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले की स्वर्गात सत्ता मात्रे आपुल्या, त्रिभुवन अजिंक्य याची सत्ता आहे. आणि ज्यांनी कोणी दिले हातपाय कोणा मनुष्य बापोमाय, जगत प्रतिपालक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू, अर्धांगिनी कुलस्वामिनी त्रिजगतीची भक्ती असणारी ती सीता आहे. आणि ती भक्ती ही देवाला अर्पण करत असताना तुला काय कमीपणा वाटतो राजा रावणा? आणि काही काही कीर्तनात बसले टाळ्या वाजवा म्हणलं की खाली माना घालते बरं दलिंदर.
ऐकोनी कुंभकर्णाचे वचन, रावण पडिले मोना, महादुख्यालो आदोलयामान अतिउद्विग्न संचित.
कारण वर्मस्थळी शब्द पाहून वर्मस्थळी असणारा टाकलेला शब्द राजा रावण वर्म खोचल्या गेला, सुकलिया वर्म फेरापडे. राजा रावणानं विचार केला, हितोपदेश करत असलेला जो तो मला कसा कुंभकर्णाला उठवलंय, माझ्याकडून काहीतरी कार्य करील याची माझी भावना होती. पण राजा रावणाचा विचार आहे आपण कुंभकर्ण सुद्धा शत्रू सारखंच बोलतोय, म्हणून केवळ त्यांनी खाली मान घातली. अधोवदन कुंभकर्णाला काही उत्तर देत नाही. आणि त्यावेळी असणारा कुंभकर्ण हितोपदेश करत आहे, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत. जिथं साधू संतांचं हे प्रीत आहे, कार्य आहे, पण कुंभकर्ण झोपीत असलेला एवढा आणखी जसा बगळ्याचे लक्षण असतात ना, काही बगळ्याच्या जातीचे असते तर तसा नदी काठी जैसे बक्क धरी ध्यान, दादा सासूसाठी रडे सून भाव अंतरीचा भिन्न, अशा प्रकारची अवस्था. म्हणून लय पांढऱ्या फेक बगळ्याला साधू समजायचं नसतंय, आणि ज्याच्याकडे अस्तित्व नसतंय तो साधू असतोय. दाढी माडी गाडी असली की तो महाराज मोठा कधी समजायचा. चला बोला.
ज्याचे निबळ करावे रणा, तोची कुंभकर्ण आपणा, सीता श्रीरामासी अर्पुने रिगावे शरणे सांगत.
रिगावे शरण सांगत महाराज वानप्रस्थ ब्रह्मचारी संन्यासी होतो, तुम्हाला म्हणलं नाही म्हणलं. परंतु आज कधी कोणाला कमी समजायचं नाही. काल परवा रामेश्वर महाराज चौरे आपला आरणगावचा जून मध्ये पैसे देत नाही, आता म्हणतो तुला दोनदा मला देत नाही. मला काय समजा ग्रंथ उकळून प्याला तरी त्याचं काय पुण्य पडलं त्याला. अशी कृती करत असताना आणि कुंभकर्ण आज झोपेत असून सुद्धा रामाला काय उपदेश करतोय झोपेतून उठल्यानंतर?
शेवटची पाळी हा एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे, याच जन्मी ओळखी करा आत्मा राम. परात्मा दुखवणे रामचंद्र प्रभूची सीता असणारी परस्त्री माते समान मान. राजा प्रभूला शरण जा, म्हणून या शरण जावे सर्व भावे देवाशी, तो हा उत्तरील पार भव दुस्तर नदीचा. अशी स्थिती आहे. रामचंद्र प्रभूला शरण जाण्यामध्ये जेवढं कल्याण आहे तेवढं राजा विरोध भक्तीमध्ये नाही.
बिभीषण येची आरती नाना परीची उपपती, चालवून या सर्व युक्ती शरण रघुपती रिगामने.
कारण शरण रघुपती निघावणे आपण राजा रावणाला आणखी हित उपदेश करत असलेला कुंभकर्ण.
वाचक हनुमंत महाराज तोंडे, सूचक मारुती महाराज चांगले, शिरूरघाट.
प्रभू रामचंद्राला आणखी बहु आहे.